नमस्कार, मी डॉक्टर धनश्री माळी. आज रक्तगटाबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर लग्न करत असताना रक्तगट मॅटर करतो का? सर्वप्रथम रक्तगट कोणते असतात हे माहिती करून घेऊया. तर टोटल 8 प्रकारचे रक्तगट असतात, ते म्हणजे A positive, B positive, AB positive, O positive आणि तसंच A negative, B negative, AB negative आणि ओ निगेटिव्ह. आता जर समजा ए पॉझिटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीनं बी पॉझिटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी किंवा AB positive रक्तगटाच्या व्यक्तीशी किंवा ओ पॉझिटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी लग्न केलं तर ते सेफ असतं. दुसरी गोष्ट, जर ए पॉझिटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीनं ए पॉझिटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी लग्न केलं तरीही ते सेफ असतं. अजून ए निगेटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीनं बी निगेटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी किंवा AB negative रक्तगटाच्या व्यक्तीशी किंवा ओ निगेटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी लग्न केलं तरीही ते सेफ असतं. किंवा ए निगेटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीनं ए निगेटिव्ह रक्तगटाच्या व्यक्तीशी लग्न केलं तरीही ते सेफ असतं. आता जर समजा तुमचा मेल पार्टनर हा निगेटिव्ह रक्तगटाचा आहे आणि फिमेल पार्टनर ही पॉझिटिव्ह रक्तगटाची आहे आणि जर यांनी लग्न केलं तरीही ते सेफ असतं. पण जर समजा तुमची फिमेल पार्टनर ही निगेटिव्ह रक्तगटाची आहे आणि तुमचा मेल पार्टनर हा पॉझिटिव्ह रक्तगटाचा आहे तर मात्र थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु आता आधुनिक जगामध्ये इंजेक्शन निघालेलं आहे ज्यामुळं हे सोल्युशन आपण सॉल्व्ह करू शकतो. तर ते काय आहे? तर जर समजा फिमेल पार्टनर ही RH negative असेल आणि मेल पार्टनर हा RH positive असेल आणि त्यांना होणारं बाळ जर पॉझिटिव्ह रक्तगटाचं झालं तर बाळामध्ये RH कॉम्पॅबिलिटी निर्माण होऊ शकते, ज्यामुळं बाळाचे ठोके न लागणं किंवा बाळ खराब होणं किंवा बाळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कावीळ होणं या गोष्टी होऊ शकतात. त्याला अँटी-D नावाचं एक इंजेक्शन दिलं जातं ज्यामुळं त्यांच्या पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम होणार नाही, एवढं प्रिकॉशन घेतलं जातं. की अशा पद्धतीनं आज आपण रक्तगटाची माहिती जाणून घेतली.